जय बजरंगबली.
अरे वा. झालं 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 झालं. ट्रॅक्टर चालू झालाय.
चला तर मित्रांनो, एक राऊंड मारून यायला. तर आणलाय मित्रांनो राऊंड मारून आणि असं इथं उतारावर लावून दिलाय. चालू नाही झाला तर ॲटोमॅटिक धक्क्यावर चालू होऊन जाईल, हे पाहू शकते. बाकी राम राम मित्रांनो, आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. हे बघा ट्रॅक्टर असं तिकडे लावून दिला, चावी वगैरे काढली, हँडब्रेक लावून दिला त्याचा. थोड्या वेळाने ट्राय करून पाहू चालू होतो का नाही. यांना आपल्या गावात मंत्री म्हणते बरं का, मंत्री मंत्री प्रधानमंत्रीच्या वरची जी कॅटेगरी राहती ती यांची मोडती.
अखेरला अखेरला शुभेच्छा अखेरला बापसा माणसा वाढदिवस आज.
वाढदिवस आहे काय?
हा.
आपलं पूर्ण नाव?
मैं बाबा टिल्लू.
हा.
पूर्ण नाव?
बापसा नुसती माळी.
हा, राहणार?
कंसा म्हणजे मंत्री.
राहणार कुठं राहते?
सिंदगाव.
शिंदेगाव. काकांना भेटून या.
ठीक आहे, काका आपलं ती का ठेवलं रस्त्यावर? हा हा ट्रॅक्टर आपला रस्त्यावर का ठेवला? बरं की नाही? मग नाही आपला ट्रॅक्टर रस्त्यावर का बरं ठेवला हे मला सांगा फक्त.
हो दारू बदनाम करीती नाम करीती.
काका इथे जागा करून राहिली. हा
शेडमध्ये जाऊन झोपून घेतो.
चला आता पाहू शेल मारून चालू होतंय का नाही.
हँडब्रेक पण काढून घेऊ. झाला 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 झाला.
मारून ठेवायला लागतो. फिरणार नाही ना बरं, पाऊस स्टेरिंग आहे ना. अरे रे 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 रे, वैर बाटक्यांची जाळी सरळ कर, वय वय बाटक्या, बोगस जनावर आहे.
लय बोगस आहे.
आहे ना, वय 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 पळत जायची.
तर यांना पाणी पण दाखवून दिलं. बाकी मित्रांनो, आमच्या इकडच्या सोयाबीनी पाहू शकते, एवढे अशा झालेत. हे बघा, जिकडं पावा तिकडं सोयाबीन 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 सोयाबीन. बाकी मित्रांनो, ही पाहू शकते आपली मका. मका कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. पाण्याची गरज आहे असं वाटतंय. बाकी आता तिकडे जाऊ, आपल्या आजीनं गवत कापलंय वाटतं बांधाचं थोडं, ते घेऊन येऊ. आणि आपल्याला इथं मातीत बघ काय सापडलं, एवढी मोठी रशी. आणि हे पाहू शकते आपल्या मका वाहतुकीच्या चाकाऱ्या, ज्या की अजून जसली न तशा आहे, कारण की सुकल्याच नव्हत्या, त्यामुळं तयार पण करता नाही आलते, त्याच्यामुळे ते तशाच राहिले होते. मका इकडून अशी दिसती. आणि हे बघा, चाक डायरेक्ट बांधाच्या सेंटरनी गेलो होतं. हे बघा केवढा खड्डा झालाय बांधात, दोन्ही साईडनं फाकला गेलाय बांध तिकडं. चाल गवत आणायला चाललो होतो, फडकं कसं काय नाही विसरलो, फडकं न्यायचं विसरलो. सो परत चाललोय आपण घरी. मला वाटलं आजीनं नेलं असेल फडकं. बाकी चरटाला असं चालवलंय आपण लोळत लोळत. लिए ये लिए आपण फडकं. चलो चलो, इधर डाल देते इसको. चेने भाई तो खारेला आहे, एक झोपले. तर आता आपण पण थोडा वेळ आराम करू. तर मित्रांनो, 4 वाजत आले आणि थोडा थोडा पाऊस यायला लागलाय. कॅमेऱ्यात दिसत नाही पण एकदम बारीक बारीक बुरबुर सुरू झाली. मग लगेच काका म्हटले का आपल्याला चायचा दरवाजा खोलायचा आहे, तर लगेच आपण कॅमेरा वगैरे सेट केला आपला. तर मित्रांनो, माल पाहू शकते, एखादा अर्धा खराब व्हायला सुरुवात झालीच होती. आणि यावर्षी भाव खूप कमी आहे, कमी म्हणजे काहीच नाही, 1100 1200 असाच भाव चालू आहे.
हा, नाही आहे का? वल्लय वल्लय.
काय वरलं निघालं, काकांचं म्हणणं खरं निघालं. बाकी आपण आत्ता करतोय आपला जेवढा होईल तेवढा ब्लॉग एडिट. बाकी इकडं काका नारळ वगैरे फोडते. परत अजय नंबर 1, आपलं 2.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs.
तर मित्रांनो, 7 वाजले. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. असंच काहीच होता आजचा आपला दिवस. भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.